नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहूया ह्युमिक ऍसिड कसं तयार करायचं. ह्युम ह्युमिक ऍसिड हे झाडाला लागणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तर ह्युमिक ऍसिड तयार करायचं कसं हे पाहूया आपण. तर ह्युमिक ऍसिड एक लिटर मी तुम्हाला तयार करून दाखवतो. तर ह्युमिक ऍसिड एक लिटर तयार करण्यासाठी काय लागतं? ह्युमिक ऍसिड एक लिटर तयार करण्यासाठी लागतं लिग्नेट पावडर, ही आहे लिग्नेट पावडर, लिग्नेट पावडर शंभर ग्रॅम आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड ही आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड पन्नास ग्रॅम. हे काय करायचं आणि त्याच्यानंतर लागतं एक लिटर पाणी आणि एक रिकामी बारडी. तर काय करायचं, अगोदर पोटॅशियम हायड्रॉक्साईड एक लिटर पाण्यामध्ये टाकायचं. तर हे आहे एक लिटर पाणी, एक लिटर पाणी टाका. त्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे टाका. असं धर, असं बारडी बारडी अशा याच्यात धर, बरं हे धर, हे धर असं. हे पहा, पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकल्यानंतर असं ढवळून घ्यायचं. ती काडी घे, ही बांबूची पतंगची काडी घे. दुसरं बरं ती टिकून आणती. पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपण याच्यात टाकलं आणि असं काठीनं आपण हे ढवळून घ्यायला लागलो. झालं हे पूर्ण. त्यामध्ये आता हे लिग्नेट पावडर, लिग्नेट पावडर टाकूया. असं थोडं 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 टाकायचं.
हे मिश्रण आपल्याला याची रासायनिक प्रक्रिया होण्यासाठी पाण्यातील बॉन्ड, पोटॅशियम हायड्रॉक्साईडमधील केमिकल बॉन्ड आणि लिग्नेट पावडरमधील बॉन्ड हे एकत्र येण्यासाठी जवळपास चार ते पाच तास लागतात आणि चार ते पाच तासानंतर व्यवस्थित बॉन्ड मिक्स होण्यासाठी आपल्याला बारा तास आवश्यक आहेत. तर हे औषध अगोदर तयार करून ठेवा घरी, आज आणि उद्या शेतामध्ये तुम्ही वापरू शकता. तर याचं हे पहा, पूर्ण आपलं ह्युमिक ॲसिड पूर्ण दहा मिनिटामध्ये तयार झालेलं आहे. हे पहा, ह्युमिक ॲसिड मस्त दहा मिनिटात तयार झालं आहे. पहा, ह्युमिक ॲसिड आपलं तयार झालं आहे दहा मिनिटात. याची पूर्ण अभिक्रिया होण्यासाठी आपल्याला पूर्ण मिक्स नाही झालं अजून, वेळ लागेल. पूर्ण मिक्स व्हायला आपल्याला चार ते पाच तास याला आवश्यक आहेत. पहा, गरम लागतं खालून, बारडी गरम झालेली आहे. पोटॅशियम हायड्रॉक्साईडमुळं हीट होत असते शंभर डिग्री सेल्सिअसच्या वर. हे पहा, बारडी गरम झाली. पूर्ण ट्रान्सलेट मटेरियल होतं, काचासारखं एकदम फ्रेश पूर्ण ट्रान्सलेट मटेरियल होतं. पहा, तर हे कसं वापरायचं मित्रांनो, स्प्रेसाठी घ्यायचं आहे. प्रति पंप म्हणजे दहा लिटर पाण्यासाठी एक लिटर पाण्याचं सांगतो तुम्हाला प्रमाण. एक लिटर पाणी दोन ते पाच एम एलपर्यंत औषध, एक लिटर पाणी दोन ते पाच एम एलपर्यंत औषध, दहा लिटर.